राधा होशील ग बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता घरी बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता घरी बावरी. लाईक करा, लाईक करा, बोला सगळ्यांनी, कमेंट्स करत चला. एक जनार्दनी पूर्ण कृपेने मी शरण आले. जीवनाची शांतरी, राधा होशील बावरी. कमेंट्स करा, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. सी सीवरचे मेंबर खाली या, कमेंट्स करा.
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. शिवराय जय शंभूराजे. कसे आहात? लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. वरचे मेंबर खाली या प्लीज. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करत चला आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ खाली हा. मला सी सी welcome, खाली या. कमेंट येऊ द्या पटपट. कमेंट्स आल्या तर मी बोलणार ना. सर्वांना मनाचं जय शिवराय, जय शंभूराजे आणि व्हॅलेंटाईन डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ए धन्य निरंकार जी म्हणलं ती चालू आहे. या या जेवण करा, या पळा पळा. बोला सीसी welcome. कोण आहे सीसी वरती? या रे बाबा नो, गरीबाच्या लाईव्हला कमेंट्स करा, बोला. टायटल काय टाकलंय लाईव्हला माहिती आहे ना? <laughs> कामचोर चाचा, कामचोर चाचा. सीसीवरचे मेंबर नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट्स करताना जरा जपून, कारण छत्रपतींचा डी पी आहे, त्याच्यानुसार बोला. मोर खागत काय पण येऊन कमेंट करू नका, नाहीतर मग एकदा उकरायला लागली ना मागचा पुढचा बिचाना गुंडाळायला लावेल.
नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे ताई म्हणतात. नमस्कार नमस्कार. बोला दादा, कुठून आहात तुम्ही? पहिल्यांदा माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you so much. लाईव्हला like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा कमेंट करून. आणि प्लीज कुणीही कमेंट वाईट करू नका, कारण छत्रपतींचं टायटल टाकलं आहे मी किंवा माझ्या डी पी आहे माझा, असा आदर्श, त्यांचा आदर्श काय तर ठेवा आणि कमेंट करा. असं रोज काय पण बोंबलत जाऊ नका इथे येऊन. हो ना दादा, Latur Maharashtra. Thank you so much सांगितल्याबद्दल. दादा, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप सारे धन्यवाद तुम्हाला. चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. दिवाजी दादा नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. या जेवण करायला. इथं आमच्या गावात मुलांच्या शाळेत गॅदरिंग आहे ना, तिकडे जाणार आहे म्हणून आज लवकर आवरायला लागले. या जेवायला सर्वांनी. सी सी welcome. बोला, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तब्येत कशी आहे माऊली? मी ठीक आहे दादा, तुम्हीच कसे आहात? जेवण झालं का? मी जेवायला लागले म्हणून विचारते बरं का, नाही तर तुम्ही म्हणचाल रोजच जेवण लवकर जेवते का काय. नाही, आमच्या गावात गॅदरिंगचा कार्यक्रम आहे ना शाळेत, तिकडे जाणार आहे आम्ही. Thank you like केल्याबद्दल. दिवाजी दादा रामकृष्ण हरी. लक्ष्मीताई, पांडुरंग दादा, नवनाथ दादा, दुर्गाताई, संभाजी दादा, कालिदास दादा या लवकर. करते करते सावकाशच चालू आहे माझं. या सी सीवरचे मेंबर या जेवण करायला. सी सी welcome. भरपूर मेंबर आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, लाईव्हला लाईक करा. प्लीज सी सीवरनं खाली येत जा, कमेंट्स करत जा. वाईट कमेंट करण्यापेक्षा चांगल्या कमेंट्स करा. त्यातनं आपले संस्कार दिसून येतात की आपण समोरच्या माणसाला किती रिस्पेक्ट देतो. आणि give respect, take respect. Okay. Diwaji दादा, कमेंट लेट येते तुमची का माझ्याकडं लेट वाचली जाते, मला काही समजेना.
Welcome C C welcome. या जेवण करायला. बोला बोला, कमेंट्स करत चला. आमच्यात सत्संगचा कार्यक्रम असतो दर शनिवारी. आवाजात फरक आहे माऊली, तब्येतीची काळजी वाटली म्हणून म्हटलं. अच्छा असं का? नाही नाही, म्हणजे ते मला सर्दीचा प्रॉब्लेम, माझं ऑपरेशन झालं ना तेव्हापासून मला सर्दीचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. मग ते आजारी पडल्यासारखाच आवाज नेहमी येतो आणि आजारी असले तर मग लईच डेंजर, ॲडमिट असल्यासारखाच आवाज येतो मला. साजन दादा कुठं गायब झाले हो? मीच लाईव्ह कधी कधी घेते. साजन दादाला काय म्हणावं, त्यांना नोटिफिकेशन आणि ते पेशंट वगैरे असतात. संदीप दादा बोलले नाही लय दिवस झालं. माझ्या पर बऱ्याच ताई दादा माझ्यासोबत लय दिवस झालं बोलणं झालं नाही. लय वाईट वाटतं बोलणं नाही झालं की. सीसीवरचे मेंबर खाली या. बोला बोला सीसी welcome. बापरे कोण आहे? सत्संग सत्संगला जात जाता काय माऊली? हां, सत्संगला पण जाते आणि गॅदरिंग आहे ना आज. आज जरा लेट होणार आहे मला सत्संगला जायला, कारण आमच्या गावात लेट आहे, सॉरी गावात कार्यक्रम आहे गॅदरिंगचा. सत्संगला जाते मी जसा वेळ भेटेल तसं. सत्संगला जाते, कीर्तनाला जाते. आमच्या इथं आसपास भजन वगैरे असलं तरी पण जाते मी. मला आवडतं ऐकायला. ज्ञान वाटल्याने ज्ञान वाढतं.
तुम्ही जाता देवाजी दादा? सिटी welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हला लाईक करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो हो, आनंद झाला माऊली. असंच परमार्थ आई वडिलांच्या संस्काराने लाभते माऊली. हो, माझे आई वडील ऊसतोडी करतात दादा, पण आहे ना, मला पहिल्यापासूनच आवड आहे परमार्थ करायची. सी सीवरचे मेंबर खाली या, प्लीज कमेंट्स करत जरा. दिवाजी दादा, तुम्ही वेळ माझ्या लाईव्हला देता, खूप भारी वाटतं बोलायला तुम्हाला, कारण तुमच्यासारखे वयोवृद्ध वडीलधारी व्यक्ती असते ना लाईव्हला छान छान ज्ञान द्यायला, म्हणजे जसं की आपले आजोबा वडील कसं सांगतात तसं तुम्ही मला सांगता, असं वाटतंय तुम्ही मा घरात आलाय आणि शेजारला बसून असं करा तसं करा करा असं सांगताय. आपला कोणताही काम छोटा नसतो माऊली. हो बरोबर आहे, काम छोटं मोठं नसतं. जेव्हा आम्हाला सांभाळण्याची ही जबाबदारी होती ना, तेव्हा आमच्या वडील आई म्हणजे परिस्थिती लय डाऊन होती दादा तेव्हा आमची. जसं जसं मोठं होत गेलं तसं तसं भाऊ कमवायला लागले. आत्ता जरा सुधारणा झाली, नाहीतर लय डाऊन होती परिस्थिती आमची.
आम्हाला गरिबाची जाणीव आहे. जरी पुढं गेले तरी पण मी शेवटपर्यंत कुणाला नाही विसरणार. हा, एखाद्या बारीनं माझ्याकडं गाव चुकीचं होऊ शकतं, पण माणूस कधीच चुकीचा होऊ शकत नाही. कधीच विसरू शकत नाही मी कुणालाच. कारण आपल्या वाईट काळात किंवा प्रत्येक गोष्टीत आपल्याला मदत केलेली माणसांना आपण कसं विसरू शकतो ना? माझ्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. बोला सी सी welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा छान छान. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ शेतकरी ताईचे कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा. या जेवायला सर्वांनी. मी पण हरिपाठ, कीर्तन, श्रीमद भगवत सप्ताहात ऐकण्यासाठी जातो माऊली. अरे वा, मग तर भारी आहे. मला सगळी म्हणतात म्हाताऱ्या माणसांसारखं बडं आवडते कीर्तन, हरिपाठ, भजन, सत्संग असं जाते वय तरण्या माणसांनी. पण मला लय आवडतं. मला नावं ठेवणारी भरपूर आहे. व्हिडिओ करते, असं कीर्तन भजनला जाते, पण मला आवडतं ते जायला. जे आपल्याला आवडतं ते करायचं. पुढच्या जन्म माणसाचा भेटतो की कशाचा भेटतो काय माहिती.
बरं येतोय रामकृष्ण हरी माऊली. ओके ओके देवाचे दादा, जेवण करा. मी असंच थोडा वेळ घेतली, कारण ना मला नंतर वेळ नाही आहे. हो हो, जेवण करतोय. सुनबाईने ताट वाढलं माऊली. ओके ओके, जेवण करा दादा, जेवण करा सावकाश. मी पण अशीच घेतली होती, मला थोडा वेळ होता म्हणून. आता चालले ना मी, म्हणून लाईव्ह घ्यायला वेळ भेटणार नाही मला, म्हणून म्हणलं चालू करा. आता आल्यानंतर अकरा साडे अकरा वाजता चालू करेल रात्री मी लाईव्ह. वांग्याची भरीत पोळी भात बेटा. वा वा, छान आहे, जेवा.